नमस्कार मित्रांनो. माणसाच्या आयुष्यात कधीकधी इतक्या विचित्र घटना घडतात, कधीकधी तो इतक्या भयंकर संकटात सापडतो ज्याची त्याने कधी कल्पना सुद्धा केली नसते, आणि त्याच भयंकर घटनेने त्याचं आयुष्य एक वेगळंच वळण घेतं. तो त्या भयंकर संकटातून सुटतो देखील, पण त्या भयानक प्रसंगामुळे कधीकधी त्याचं मानसिक संतुलन सुद्धा बिघडतं. ही कहाणी आहे पुण्यातील एका कुटुंबाची. त्यांच्याबरोबर काय झालं, असं काय भयंकर घडलं, बघूयात. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पुण्यातील एक थरारक कहाणी. कथेचे लेखक आहेत मिलिंद अष्टपुत्रे. कथेला आता सुरुवात करू. आपल्याला लिफ्टचं पुढचं दार काचेचं बनवायला किती खर्च वाढेल? सलीलने विचारलं. पुण्यातील उद्योगपती सलील सुलाखेंच्या नवीन बंगल्याच्या डिझाईनबद्दल चर्चा करण्याच्या मीटिंगसाठी सलीलच्या ऑफिसमध्ये आम्ही बसलो होतो. सलीलजी, घरातल्या लिफ्टला पुढचं दार पूर्ण काचेचं करण्याची काहीच गरज नाहीये. एकतर आपला बंगला जेमतेम पार्किंग प्लस टू फ्लोअर्सचा, असं किती वेळ आपण लिफ्टमध्ये असणार? जनरेटर बॅकअप आहेच. उगाच काचेच्या दारावर खर्च करण्यापेक्षा त्याच पैशात इतर एखादी ॲम्युनिटी वाढवता येईल, मी सलीलकडे पाहत म्हणालो. नाही, पण मी शक्यतो पुढचं दार पूर्ण काचेचं असणंच पसंत करेन, ठामपणे सलील म्हणाला. रादर लिफ्ट केबिन सुद्धा मला लहान वाटतीये. ही स्पेस वाढवता नाही का येणार? सलीलने विचारलं. आहो, हे स्टँडर्ड सायझेस असतात, सगळीकडे युनिव्हर्सली आम्ही हेच सायझेस घेतो, मी म्हणालो. पण तुम्ही या नॉन स्टँडर्ड गोष्टी का इन्सिस्ट करताय? आश्चर्याने मी विचारलं. त्यामागे खूप मोठी स्टोरी आहे सर, सुस्कारा सोडून कुठेतरी शून्यात पाहत सलील म्हणाला. एकोणीसशे नव्वदच्या सुमाराची गोष्ट आहे. मी जेमतेम सहा सात वर्षांचा होतो. आम्ही त्यावेळी सदाशिव पेठेतील एका वाड्यात भाड्याने राहायचो. माझे वडील एका माध्यमिक शाळेत शिक्षक होते. आई गृहिणी होती. आमची आर्थिक परिस्थिती यथातथाच होती. संसाराला हातभार म्हणून आई कुरडया पापड करून ते ओळखीच्या लोकांना विकत असे. मी माझ्या आईवडिलांचे एकुलते एक अपत्य होतो. नोव्हेंबर महिना चालू होता. दिवाळी अगदी तोंडावर आली होती. दरवर्षीप्रमाणे आईने लोकांच्या फराळाच्या ऑर्डर्स घेतल्या होत्या.
पहाटेपासून रात्रीपर्यंत आई फराळाचे पदार्थ बनवण्यात व्यग्र होती. वडील शाळेच्या वेळाव्यतिरिक्त इतर वेळात खाजगी शिकवण्या घेत असत. श्रीमंत लोकांच्या मुलांच्या घरी जाऊन स्पेशल ट्युशन घेऊन ते एक्स्ट्रा इन्कम मिळवत असत. माझी परीक्षा संपून सुट्टी लागली असल्यानं मी दिवसभर हुंदडत असे. त्या दिवशी दिवसभर गल्लीतील मुलांशी खेळून मी संध्याकाळी उशिरा घरी परतलो. आई स्वयंपाकघरात काहीतरी फराळाचं बनवत होती. बाबांचा पत्ता नव्हता. हातपाय धुवून मी देवघरात गेलो आणि खड्या आवाजात शुभंकरोती म्हणू लागलो. माझं स्तोत्र म्हणून संपतच होतं, तोच घाईघाईने बाबा घरात शिरले. अगं शकुंतला, लवकर आवर, पटकन बँकेत जाऊन लॉकरमधील दागिने आणि पूजेचे चांदीचे टाक घेऊन येऊ. उद्यापासून ओळीने तीन दिवस बँकेला दिवाळीची सुट्टी आहे. अर्ध्या तासात बँक बंद होईल. मनगटावरील घड्याळ बघत वडील म्हणाले. सलील, पटकन तयार हो, तू पण चल आमच्या बरोबर, माझ्याकडे पाहत बाबा म्हणाले. टुनकन उडी मारून मी कपाटातले माझे बाहेर जाण्याचे कपडे घातले आणि आईची वाट पाहू लागलो. पाचच मिनिटात घराला कुलूप लावून आम्ही तिघे बँकेकडे निघालो. आमच्या पलीकडील गल्लीत असलेल्या बँकेत आमचा लॉकर होता. बँकेत शिरत आम्ही क्लार्क समोर उभे राहिलो. लॉकरमधून काही वस्तू काढायच्या आहेत, बाबा क्लार्कला म्हणाले. क्लार्कच्या कपाळावर आठ्या उमटल्या. किती उशीर केला साहेब, बँक बंद व्हायला फक्त पंधरा वीस मिनिटे राहिली आहेत, नाराजीच्या सुरात तो बाबांना म्हणाला. सॉरी, पण दिवसभराचं काम संपवून यायला थोडा उशीर झाला, अपराधी स्वरात बाबा पुटपुटले. इथे सही करा, लॉकर रजिस्टर उघडत क्लार्क म्हणाला. चला लवकर, मी तुमचा लॉकर उघडून देतो. एवढे बोलून क्लार्क तळघरात असलेल्या लॉकरकडे जाण्यासाठी एक अरुंद जिना उतरू लागला. त्याच्या पाठोपाठ बाबा, आई आणि सर्वात शेवटी मी जिना उतरू लागलो. तो अरुंद आणि कोंदट जिना उतरताना एका अनामिक भीतीने मला ग्रासलं. असंच मागे फिरून पुन्हा एकदा मोकळ्या हवेत जाण्याची तीव्र इच्छा मला झाली, पण बाबांच्या धाकाने मी मुकाटपणे जिना उतरू लागलो. लॉकर रूमचा जाड आणि जड असा लोखंडी दरवाजा ढकलून तो क्लार्क आत शिरला. त्याच्या पाठोपाठ आम्ही तिघेही आत शिरलो. आमच्या लॉकरपाशी येऊन त्या क्लार्कने त्याच्या किल्लीने लॉकर अर्धवट उघडलं आणि त्यानंतर, लवकर आटपून वर या, बँक बंद व्हायची वेळ झालीये, असं ठणकावून सांगत तो जिन्याच्या पायऱ्या चढत वर निघून गेला. जाताना तो जड आणि जाड लोखंडी दरवाजा त्याने लोटून घेतला. मी भीतीने तो गेलेल्या दिशेकडे पाहत होतो. बाबांनी त्यांच्याकडील किल्लीने ते लॉकर पूर्ण उघडलं आणि आतील वस्तू काढून त्या ते खाली ठेवू लागले.
त्यातील काही निवडक दागिने, देवांचे टाक आईने बरोबर आणलेल्या पिशवीत भरण्यास सुरुवात केली. मी भेदरलेल्या नजरेने तळघरातील त्या एकावर एक असलेल्या लॉकर्सकडे पाहत होतो. बाबांनी राहिलेले दागिने आणि इतर चीज वस्तू पुन्हा एकदा मोजल्या. त्यानंतर ते त्या सगळ्या वस्तू लॉकरमध्ये भरून ठेवू लागले. या सर्व प्रकारात पंधरा वीस मिनिटे कशी गेली ते आम्हाला कळलंच नाही. अचानक तळघरातील दिवे बंद झाले. हवा बाहेर फेकणारा एक्झॉस्ट फॅन सुद्धा बंद झाला. त्याचवेळी तळघराचा दरवाजा कोणीतरी बंद करण्याचा आवाज आला. अचानक घडलेल्या या सर्व प्रकारामुळे आम्ही तिघे सुद्धा अक्षरशः स्तंभित झालो. आमच्या तोंडातून भीतीने शब्द सुद्धा फुटत नव्हता. पहिल्यांदा भानावर आले ते बाबा. कोण आहे तिकडे? अहो दरवाजा लावू नका, आम्ही इथे आत आहोत, असे ते जोरात ओरडले. अंधारातच दरवाजाच्या दिशेने त्यांनी काही पावले टाकली खरी, पण कशाला तरी अडखळून ते खाली पडले. अहो उठा, लागलं तर नाही ना तुम्हाला? अंधारातच चाचपडत आईने बाबांना उठवण्याचा प्रयत्न केला. एव्हाना अतिशय घाबरून मी रडण्यास सुरुवात केली होती. दार बंद केलेल्या माणसापर्यंत आमचा आवाज पोचला नसावा, कारण त्या दिशेने कसलाच आवाज आला नाही. बाबा धडपडत उठून बसले. डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही इतका काळोख पसरला होता. तळघरात आता भयानक शांतता पसरली होती. कशीबशी वाट शोधत बाबा त्या लोखंडी दरवाजापर्यंत पोचले. त्यांनी आतून दरवाजावर जोरजोरात थापा मारल्या आणि वाचवा वाचवा, आम्ही आत अडकलो आहोत असा ओरडा सुरू केला. पण त्या अरुंद जिन्यामुळे बँकेतील वरील भागापर्यंत हा आवाज पोचलाच नाही. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आता आई आणि बाबा सुद्धा घाबरले. शकुंतला, आपण शेजारी पाजारी बँकेत चाललोय म्हणून सांगायला हवं होतं. आपण इथे आलो आहे हे कोणालाच माहीत नाहीये. आता ओळीने तीन दिवस बँकेला सुट्टी आहे. या तळघरात तीन दिवस आणि तीन रात्री आपल्याला काढाव्या लागतील, खचलेल्या आवाजात बाबा आईला म्हणाले. एवढं बोलून सलील थांबला. कपाळावरचा घाम पुसत त्याने टेबलावरचा पाण्याचा ग्लास तोंडाला लावला. एका दमात सगळं पाणी पिऊन त्याने मोठा सुस्कारा सोडला आणि पुढे बोलण्यास सुरुवात केली. त्या काळी आजच्यासारखे सगळ्यांकडे मोबाईल नसत. फक्त उच्चभ्रू लोकच मोबाईल वापरत असत. त्यामुळे आमच्याकडे मोबाईल असण्याचा प्रश्नच नव्हता. बाहेरच्या जगाशी कसा संपर्क करायचा हाच यक्ष प्रश्न आमच्या पुढे होता. जसजसा वेळ जाऊ लागला तसतशी आमची सुटकेची आशा अंधुक होऊ लागली. बाबांनी घड्याळात पाहिलं. घड्याळाचे चमकणारे रेडियमचे काटे साडेसहाची वेळ दाखवत होते. म्हणजे बँक बंद होऊन आता अर्धा तास झाला होता.
अचानक आईच्या तोंडातून हुंदका बाहेर पडला. असं कसं झालं हो? यातून आपली सुटका होईल ना? आर्तपणे ती बाबांना विचारत होती. आईच्या कमरेला मिठी मारून घाबरलेल्या अवस्थेत मी उभा होतो. शकुंतला, आता घाबरून उपयोग नाही. आलेल्या प्रसंगाला तोंड द्यावंच लागेल. मला थोडा विचार करू दे, निश्चयी स्वरात बाबा म्हणाले. एक्झॉस्ट फॅनच्या चिंचोळ्या जागेतून बाहेरील थोडा प्रकाश तळघरात झिरपत होता. त्या प्रकाशात आता आम्हाला अंधुक अंधुक दिसू लागलं होतं. अहो, माझ्या पर्समध्ये परवा बाहेर जाताना घेतलेली पाण्याची छोटी बाटली आणि थोडेसे फराळाचे पदार्थ आहेत, उत्तेजित होऊन आई बाबांना म्हणाली. बरं झालं, आणीबाणीच्या प्रसंगी आपल्याला ते वापरता येतील, बाबा म्हणाले. अचानक कोपऱ्यातून काहीतरी खुडबुड झाल्याचा आवाज झाला. आम्ही लक्षपूर्वक त्या दिशेला पाहिलं. दोन जाडजूड उंदीर सांदी कोपऱ्यातून बाहेर पडले होते. घाबरून मी जोरात किंचाळलो. माझ्या आवाजाने ते पुन्हा आत पळाले. आईने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. आता आम्हा तिघांनाही मानसिक ताणामुळे आलेला थकवा जाणवू लागला होता. आम्ही जमिनीवरच बैठक मारली. इथे अडकून आपल्याला फक्त तासभर झालाय. अजून तीन दिवस आपण कसा टिकाव धरणार? निराशेने बाबा स्वतःशीच पुटपुटले. एवढ्या लहान वयात सुद्धा प्रसंगाचं गांभीर्य मला जाणवलं आणि मी रडू लागलो. आवाज न करता मी हुंदके देत होतो. आई माझ्या डोक्यावरून हात फिरवत होती. माझा माझ्या कृष्णावर विश्वास आहे, तो आपली यातून नक्की सुटका करेल, ठाम स्वरात आई म्हणाली. तिने विष्णू सहस्त्रनाम म्हणण्यास सुरुवात केली. असाच आणखी एक तास गेला. मला आता पेंग येऊ लागली होती. आईच्या मांडीवर डोके ठेवून मी डुलक्या घेऊ लागलो. साधारण आठच्या सुमारास अचानक तळघराच्या दरवाजाच्या दिशेने काहीतरी आवाज येऊ लागला. बाबा धावतच दरवाजापाशी गेले. दरवाजाबाहेर कोणीतरी असावं. दरवाजाचं कुलूप कोणीतरी काढत असल्याचा आवाज येऊ लागला. डोळ्यात प्राण आणून आम्ही तिघे त्या दरवाजाकडे पाहत होतो. कोणीतरी सावकाशपणे ढकलून दरवाजा उघडला. एक कृश शरीरयष्टीचा इसम दरवाजात उभा होता. त्याच्या हातात कंदील होता. चला वर माझ्या मागे, तो हळूवार आवाजात म्हणाला. आम्ही घाईघाईने जिन्याने वर जाऊ लागलो. तळघराच्या दरवाजाला कुलूप लावून तो इसम सावकाशपणे आमच्या मागे वर आला. वीज गेलीये, खोल आवाजात तो म्हणाला.
आपले आभार कसे मानावेत हेच आम्हाला कळत नाहीये, भरलेल्या आवाजात हात जोडून बाबा म्हणाले. आईचे हात सुद्धा न कळत जोडले गेले होते. मी म्हेत्रे, बँकेचा ज्युनियर क्लार्क. आज साहेबांनी नेमून दिलेलं काम संपवण्यास खूप उशीर झाला. बाकी लोक निघून गेले. शिपाई सुद्धा माझ्याकडे किल्ली ठेवून घरी गेला. उद्या दिवाळी पहाट असल्याने त्यालाही घरी जाऊन तयारी करायची होती. आत्ता काम संपवून मी घरी जायला निघालो तर वीज गेली. कंदील पेटवून मी बाहेर जात होतो तेव्हा काउंटरवर लॉकर रजिस्टर उघडं दिसलं. शेवटच्या तुमच्या एंट्री पुढे बाहेर गेल्याची सही नव्हती, म्हणून मला संशय आला. जाताना लॉकर होल्डरची सही घेण्याचा बँकेचा शिरस्ता आहे. उत्सुकतेपोटी मी जिना उतरून खाली आलो. चुकून कोणी आत अडकलं तर नाही ना, या शंकेचं निराकरण करण्यासाठी लॉकर रूमचं दार उघडलं तर आत तुम्ही तिघे होता. दात दाखवून हसत म्हेत्रे म्हणाले. कंदिलाच्या पिवळ्या प्रकाशात त्यांचे दात जरा जास्तच पिवळे वाटत होते. म्हेत्रे साहेब, तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. तीन दिवसांनी आमची मृत शरीरच खाली सापडली असती, बाबा त्यांचे हात घट्ट धरून म्हणाले. म्हेत्रे पुन्हा एकदा पिवळे दात दाखवत हसले. चला निघू आता, रजिस्टरला तुमची सही करा. कोरड्या आवाजात बोलून म्हेत्रे बँकेच्या मुख्य दरवाजाच्या दिशेनं निघाले. बाबांनी घाईत सही केली आणि आम्ही तिघे सुद्धा त्यांच्या पाठोपाठ बँकेबाहेर आलो. बँकेचं शटर खाली घेऊन म्हेत्रेंनी कुलूप लावलं. आईने बाबांना काहीतरी खूण केली. बाबांनी पाकिटातून पन्नास रुपयांची नोट काढून ती म्हेत्रेंच्या हातात दिली. तुमच्या मुलांना आमच्यातर्फे दिवाळी फराळासाठी एवढं स्वीकारा, बाबा आर्जवी स्वरात म्हणाले. आपले पिवळे दात दाखवत म्हेत्रे पुन्हा हसले. डोळ्यांवरील चष्मा सावरत त्यांनी ती नोट माझ्या हातात कोंबली. तूच खाऊ आणि फटाके घे यातून. मी या जगात अगदी एकटा आहे, थंड आणि खोल आवाजात म्हेत्रे म्हणाले आणि तोंड फिरवून संथपणे अंधारात चालत राहिले. दिग्मूढ होऊन आम्ही ते गेलेल्या दिशेने बघतच राहिलो. खरंच देवासारखे मदतीला आले म्हेत्रे. ते गेलेल्या दिशेने हात जोडून आई पुटपुटली. आम्ही भरलेल्या मनाने घराकडे चालत निघालो. दिवाळी दणक्यात साजरी झाली. तीन चार दिवसांनी आई, बाबा आणि मी फराळाच्या पदार्थांची पाकिटं घेऊन बँकेत गेलो. बाबांनी बँक मॅनेजरला फराळाचे पाकिट दिलं आणि तीन दिवसांपूर्वी घडलेला प्रसंग सांगितला. आम्ही खास म्हेत्रे यांना फराळ देण्यासाठी आणि त्यांनी माणुसकीला जागून केलेल्या मदतीची माहिती तुम्हाला देण्यासाठी आलो आहोत. कृपया त्यांना बोलवता का? बाबांनी मॅनेजर साहेबांना विनंती केली. साहेबांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. पण आमच्या या शाखेत म्हेत्रे नावाचं कुणीच नाहीये, मॅनेजर म्हणाले.
अहो कसं शक्य आहे साहेब? अहो त्यांच्यामुळेच तर आम्ही तिघे आज जिवंत आहोत, अचंबित होऊन बाबा म्हणाले. एक मिनिट, आमच्या या शाखेचा सर्वात जुना शिपाई पोकळे यावर प्रकाश टाकू शकेल, मॅनेजर म्हणाले. त्यांनी पोकळेला बोलावलं. सर्व हकीकत ऐकल्यावर पोकळे भयचकित नजरेने आमच्याकडे पाहू लागला. साहेब, दहा वर्षांपूर्वी म्हेत्रे आडनावाचे ज्युनियर क्लार्क आपल्या शाखेत होते. लहानपणापासून अनाथ आश्रमात वाढल्यामुळे त्यांना कोणीही नातेवाईक नव्हते. अनाथ असल्याने त्यांचं लग्न सुद्धा झालं नव्हतं. एके दिवशी बँकेत येताना रस्त्यावर एका लहान मुलाला अपघातातून वाचवताना ट्रक खाली सापडून त्यांचा दुर्दैवी अंत झाला. खूप सज्जन, देवभोळा आणि सर्वांना मदत करणारा माणूस होता. पण हे सांगत आहे तो प्रकार म्हणजे अतर्क्य घटना आहे, कंप पावणाऱ्या स्वरात पोकळे म्हणाला. मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये स्मशान शांतता पसरली. आकाशाकडे हात जोडत काही न बोलता बाबा उठले आणि आम्हाला मरणाच्या दाढेतून वाचवणाऱ्या त्या देवात्म्याचे मनोमन आभार मानत आम्ही घरी परतलो. पण त्या प्रसंगामुळे मला बंदिस्त जागेत होणाऱ्या क्लोस्ट्रोफोबियाचा त्रास सुरू झाला. बंदिस्त आणि अपुऱ्या जागेत माझा जीव घुसमटतो आणि ही जुनी घटना आठवते. सलील बोलायचा थांबला. मी आवंढा गेला आणि लिफ्ट रिडिझाईन करण्याचे सलीलला आश्वासन देत सुन्न मनाने मीटिंग संपवून केबिन बाहेर पडलो. मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.